Maharashtra तील बारामती येथे विमान दुर्घटना, उपमुख्यमंत्री अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू. Maharashtra तील बारामती येथून मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान लँडिंग दरम्यान अपघातग्रस्त झाले. या दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या विमानात अजित पवार यांच्यासह एकूण पाच जण प्रवास करत होते. अजित पवार बारामती येथे एका कार्यक्रमासाठी जात होते. या अपघाताचा व्हिडिओही समोर आला असून त्यात विमान जळलेल्या अवस्थेत दिसत आहे. बारामतीतील झालेल्या या विमान अपघाताबाबत नवीन माहिती समोर आली आहे. विमानात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांचा एक पी एस ओ, एक अटेंडंट आणि दोन क्रू मेंबर होते. लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. या अपघातात सर्वांचा मृत्यू झाला आहे. घटनास्थळावरून समोर आलेले व्हिडिओ अत्यंत भयावह आहेत. त्यामध्ये अजित पवार यांचे विमान पूर्णपणे जळून खाक झाल्याचे दिसते. घटनास्थळी अनेक रुग्णवाहिका दाखल झाल्या असून पोलीस आणि प्रशासनही तत्काळ पोहोचले आहे. मिळालेल्या दृश्यांमध्ये विमानाचे तुटलेले अवशेष दिसत असून रुग्णवाहिका जखमींना जवळच्या रुग्णालयात नेताना दिसत आहेत. आपत्कालीन लँडिंग का करावी लागली याबाबत अधिक माहितीची प्रतीक्षा आहे. राज्यात सध्या जिल्हा परिषद निवडणुका सुरू असून अजित पवार आज बारामतीत विविध ठिकाणी जाहीर सभा घेणार होते. विमान अपघाताचे नेमके कारण काय याचा तपास नागरिक विमान वाहतूक महासंचालनालय डी जी सी ए करणार असल्याची शक्यता आहे. लँडिंग दरम्यान कोणता तांत्रिक बिघाड झाला होता का याची चौकशी केली जाईल. सूत्रांच्या माहितीनुसार विमानातील काही कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती आहे.